काहीतरी सरनेम होतं. सर भेटले गेले का ते कृती समितीचे आपले? तेव्हा मांगाय टाळी वाजून द्या एक वेळा. माझा कार्यक्रम गोंडपिपरीमध्ये ओबीसी कृती समितीनं घेतला होता आणि मी बारा वर्षाचा होतो तेव्हा माझा कार्यक्रम गोंडपिपरी ज्यानं घेतला ते मगाशी मला गाडीत भेटले. गणपतीच्या निमित्तानं आमचं कीर्तन झालं होतं. हा, कदमवार, संगमवार,
हं.
चांग सगळेच वार आहेत नाही इकडं.
हो हो.
चांगलं आहे. तशी इकडला भाग मोठा सुंदर आहे, चांगले लोक आहे, धार्मिक लोक आहे, एकमेकाले सहकार्य करणारे लोक आहे. हे गावही त्याच पद्धतीचं आहे, व्यसनमुक्त गाव आहे, दारूबंदी आहे गावात.
हो, शंभर टक्के.
दारूच्या थेंबाली हात ना लावत गावचे लोक.
हो हो, वासेने घेत नाही.
जमत काही काही बाया म्हणत असतील तुले का मालूम होय,
हम्म.
तू राहून पाहिजे इथं दोन चार दिवस, मग पाय पेणारायचा करण.
हो हो. हम्म.
काऊन तर आमचे लोक या व्यसनानं लंबे झाले. तुम्ही पहा, हे गुजराती, मारवाडी, सिंधी, जैन समाजाचा आदर्श घेण्यासारखा आहे.
हो.
मोठमोठाले उद्योगपती आहे, पैसेवाले लोक आहेत. आता मगाशी एक साहेब आले होते, दीडशे एकर शेती आहे गोंडपिपरीच्या समोर तुमची.
हो.
सरदार, हा असरदार होते.
हो. हो हो.
हे गुजराती, सिंधी, मारवाडी, जैन, सिंधी लोकांचा आदर्श घेण्यासारखा आहे.
हम्म.
मोठमोठाले उद्योगपती आहे, पैसेवाले लोक आहे.
हम्म.
पण सिंधी, गुजराती, मारवाडी, जैन समाजाचे लोक कधी दारू पिऊन रस्त्यावर पडलेले दिसत नाही.
नाही.
हे आपलंच बियाणं जास्त गडबड करते पंच्याऐंशी टक्क्यातलं.
हम्म.
छटाकभर पेते आणि पावभर अंगात आणते की पचास ग्रॅम मारू तो रस्ता भूल जाए, सौ ग्रॅम मारू तो नाली में गिर जाए, पुरी शीशी मारू तो
हो. लट खाजे बेवडा लट खाजे, पुरी शिशी मारू तो लट खाजे बेवडा लट खाजे.
चांगले चांगले लंबे झाले या दारून. बरं पेल्यावर ह्या एवढा स्वतःले बापाचा बाप समजते. दारू पेल्यावर इलेक्ट्रिकच्या खंब्याले म्हणते क्यू बे तू बीच में क्यू आया.
हो हो.
का पेणाऱ्याची डेअरिंग आहे बा.
हो ना.
तर पेल्यावर याला एवढं सुस्ते कुठून तेच नाही समजत. जसे दोन बेवडे फुल दारू पेले, दारू पेले बिअर बार मध्ये, त्याला झाली रात्र.
हो. हम्म.
तर त्यानं गाडी काढली तेवढ्या रात्री आणि वापस जात होते रोडनं.
हो.
रोडनं जाता जाता समोरून ट्रक आला.
हम्म.
ट्रक आला तर ट्रकले फोकस किती राहते बाबू समोर? लाईट किती राहते? लाईट दोन राहते बरोबर. मोठे लाईट कोण किती राहते? दोन. ते हे बेवडं होते दारू पिऊन.
हम्म.
हा चालव, हा जो गाडी चालवत होता बेवडा, हा का म्हणे मागच्याले समोरून म्हणे दोन गाड्या येऊन राहिल्या म्हणे आपल्या अंगावर.
हो हो.
हे माणसं त्याच्यापेक्षा पिऊन होतो.
हम्म.
माणसं म्हणे एक काम कर म्हणे, त्या दोन गाड्याच्या मधातून गाडी टाक म्हणे.
हो हो.
टाकली मंदातून गाडी, दोघे जागेवर मेले. काही गरज होती याले घेणं न देणं, लाता खाऊन येणं याले.
हो हो
असा प्राणी आहे हा दारू पिणार. हा का काही पाहायचं काम नाही. एक तर त्याच्याही पेक्षा कलाकार बा बेवडं.
हो.
मी एक दिवस ऑटोने येत होतो, तर माझ्या बाजूने एक बेवडं येऊन बसलो.
हम्म. हो.
ते दिसायला असं बंफर होतं, बंफर.
चांगलं डबल डी.
बसला माझ्या बाजूला येऊन. बरं बसलाच बसला, गुपचाप नाही बसेतो तो, गडबडच दुनिया भरायची करेल.
हम्म. हो हो.
कारण तो होता दारूच्या नशेत.
अच्छा.
आणि महत्वाचा मुद्दा हा होता, त्याच्या मांडीले होती खाज.
असं.
त्या दारू पिणाऱ्यानं काय केलं काकू, नशेमध्ये आपली मांडी सोडून दिली आणि माझ्याच मांडीवर ताव मारला.
हो हो.
आता कोणालाही एक दोन वेळा फुकट खाजवायला भेटलं तर बरं वाटतं.
हो हो.
कोणी जर मांडी लाल होतपर्यंत खाजवली बाबू तर राग नाही का रे माणसाला?
साहजिक आहे.
बरं खाजवे त्याची मुरवी माहीत हो.
आणि ते काही मुली नाही.
मग मी त्याला बोललोय मंगांपासून तुम्ही जे खाजून राहिले, म्हणलं काकाजी हे मांडी तुमची नाही, मांडी माई होय.
हो हो.
ते बेवडं मले म्हणे मग माई मांडी कोठं आहे म्हणे. राग तर असा याची गच्ची धरून म्हणलं तुम्ही माय म्हणजे माई मांडी कोठं आहे, म्हणलं तुमची मांडी मी काय पाहत बसू, तुमची तुम्ही पाहत बसा, माई मी पाहतो.
हो हो.
तर ते बेवडं मले म्हणे मग सांगा म्हणे आपल्या दोघातून पिऊन कोण आहे म्हणे.
हो.
म्हणलं आता का याले जर पिऊ नाही असं जर म्हणलं म्हणलं तर हा आपल्याला कुतवल्याशिवाय सोडत नाही आज.
हो.
काहून तो असे पिणारे भयंकर आहे मावशी. पण मी हे दारूवर का बोलतो त्याचे कारण आहे. तसं तुमचा हा चंद्रपूर जिल्हा लय खतरनाक जिल्हा आहे.
हो.
तुमच्या इकडे एक आक्सापूर नावाचं गाव आहे.
हम्म.
ही इकडलं आक्सापूर वेगळं आहे, ए ब्रह्मपुरी तालुक्यात का काहीतरी असं एक आक्सापूर गाव आहे. त्या गावामध्ये त्या गावामध्ये आमचा कार्यक्रम झाला. एका जणानं शूट केलं तीस पस्तीस मिनिटं आणि त्यानं तो कार्यक्रम युट्यूबवर टाकला.
हम्म. हो.
आणि त्या कार्यक्रमाचे नाव दिलं तुषार महाराज सूर्यवंशी यांनी सांगितले दारू पिण्याचे तीन फायदे.
हो हो.
आणि मा नंबरही टाकला त्याच्यात आहे तो युट्यूबवर कार्यक्रम.
हम्म.
असे बेवडे मले रातन दिवस फोन करते जी असे पागल करते, हा परेशान करून टाकते.
हो.
पण मी फायदे सांगितले कोणते दारूचे?
हम्म.
तीनच फायदे सांगितले दारूचे आणि कामाचे आहे, जे कोणी पेत असेल त्यांनी ऐकून घ्या.
हो. हो.
पहिल्या नंबरचा फायदा दारू प्यायचा, त्याच्या अंगावर कधी कोणतं कुत्रं भुकत नाही.
हम्म.
काहून ते हेच जाऊन पडते त्याच्या उरावर.
हो हो.
कुत्र्याला असं वाटते तर बा बापाचं बापच दिसून राहिलं का.
हो.
दुसऱ्या नंबरचा फायदा दारू प्यायचा, त्याच्या घरी कधी चोरी होत काहून तो खायलाच काही ठेवत नाही तो,
हम्म. नाही. हो हो.
घरावरचे कौलं इकून टाकते.
हम्म.
तिसऱ्या नंबरचा फायदा दारू प्यायचा, त्याले आपल्या बापाचे पित्र जेव घाला लागत नाही.
हम्म. नाही.
तर काही काही लोक जिवंतपणी मायबापाला लाता देते, जिवंतपणी लाता मारते, आणि मेल्यावर मग त्याच्या नावानं केस.
हम्म. हो. हो.
चलो वैनगंगा काही केस.
हो हो.
तुमच्या इकडे देत असेल ना गोंडपिपरी तालुक्यात, इकडे आहे का? पण आपला एक साधा प्रश्न आहे, मी विचारतो, बाप मेल्यावर बापाले केसच काऊन देते?
हम्म.
घरचं कोणी व्यक्ती मेल्यावर त्याला केसच काऊन देते?
हो.
हात काऊन ना देत, पाय काऊन ना देत, मुंडकं काऊन ना देत?
हम्म.
याले मालूम आहे हात पाय मुंडकं एकदाव कापलं का पुन्हा ये आणि केस दाड दाव येते.
नाही. हो हो.
संत कबीर ने लिखा, कबीरदास महाराज ने लिखा, जिंदे बाप को रोटी न देवे मरे बाद पछतावे.
हो, मुठीभर चावल घर पर फेके, मुठीभर चावल घर पर फेके, कौवा बाप बुलाए रे साधुबाई उड़ जा हर सकेला. हो
जिवंतपणी आई वडिलाची सेवा करा, नाही तर काही काही लोक जिवंतपणी मायबापाची सेवा करत नाही, जिवंतपणी मायबापाले वृद्धाश्रमात टाकतात आणि मेल्यावर मग त्याच्या तेरव्या करते. काही अर्थ आहे का?
हो ना.
अरे ज्यानं आपल्याला जग दाखवलं, ज्यानं आपल्याला ही दुनिया दाखवली, त्याला वृद्धाश्रमात टाकायचं का पोरो?
नाही.
आपले खरे देव कोण आहे? जोरात बोला, आपले खरे देव कोण? आई वडील. बरोबर, टाळी वाजून द्या या लेकराईच्यासाठी. बस फिट बसलं यायच्या डोक्यात कीर्तन आपलं.
हो ना.
ज्यानं आपल्याला जग दाखवलं ते आपले देव. मग आई वडिलाची सेवा करायची का नाही करायची? पण आता तुम्ही लहान लहान आहे म्हणून आई वडिलात देव पण, बरोबर आहे का नाही? मोठं झाल्यानंतर तुमचं लग्न होईल, लग्न झाल्यानंतर कोण येते? बायको. मग देव कशात पाहिला पाहिजे पोरायना? बायको. मग तिच्या आरत्या करजा, जय देव जय देव जय माझी बायको, तुझे जे सांगशील ते मनापासून ऐकतो.
जय माझी बायको, जय देवी जय देवी.
पोरोस मोठे गजब आहे. बरं, हे जे सांगून राहिले हे काही चुकीचं नाही की बाई ताकदच ठेवली आहे.
हो.
किती मोठा माणूस असेल तर बाईच्या समोर नांगीच टाकते.
हम्म.
कारण तो लाडक्या बहिणी होय ना ह्या, साधं काम आहे का?
हो. हम्म.
एका एका बाईत एवढी ताकद आहे, एका माणसाच्या शरीरात एक लाख एकोणचाळीस हजार नसा असतात.
हो.
साधारणपणे एका व्यक्तीच्या शरीरामध्ये एक लाख एकोणचाळीस हजार नसा असतात.
एकोणचाळीस हजार. हो.
आणि बाईलेच माहीत राहते कोणती नस कोठं दाबा.
हो हो.
बाईले का कमी समजता तुम्ही?
हा.
आता तर सर्व क्षेत्रात महिला मंडळी पुढं आहे.
हो.
आता राष्ट्रपती महिला महिला, देशाच्या गृह देशाच्या सौ आपल्या वित्तमंत्री अर्थमंत्री महिला, अनेक राज्याच्या मुख्यमंत्री आमदार महिला, तुमच्या इथं खासदार गावागावात सरपंच तलाठी ग्रामसेवक शिक्षिका माणसं बैल.
अर्थ महिला, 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 महिला.
माणसाच्या हातात काय आता? आता यष्टीत बाई दोरी हलवते आणि माणूस मेंगला गाडी चालवते. बाई दोरी हलवते आणि माणूस गाडी चालवते, याच्यापेक्षा बेकार कंडिशन कोणती आहे माणसा? काही वर्षांना असा काळ येईल, सर्व बाया ऑफिसात कामाला जातील, माणसं घरी राहतील. हे बाईची मैत्रिणी आले फोन करून, हॅलो मॅडम कुठे गेल्या? हा सांगा मॅडम ऑफिसलाच गेलाय, मी दळण दळायला चाललो आहे. भांडे घासून झाल्यावर फोन करतो. एवढी बेकार कंडिशन माणसाची. परंतु जन्मोजन्मापासून महिलांवर मुलींवर अत्याचारच आम्ही एवढे केले. आजही मुली महिलांवरचे अत्याचार काही कमी नाही. काही काही बायला असं वाटते आपण लय प्रगती केली. कायची प्रगती केली का कोणी? आता याच महाराष्ट्रात एक घटना घडली बदलापूरमध्ये. तीन वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला. तीन वर्षाच्या मुलीवर अत्याचार त्या महाराष्ट्रात होते, म्हणून आम्हाला शिवराया वाचावं लागते. कोलकात्यामध्ये एका डॉक्टर मुलीवर अत्याचार झाला. जे डॉक्टर हजारो लोकांचे जीव वाचवते तिच्यावर अत्याचार केला, म्हणून आम्हाला शिवबा वाचावं लागतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर कल्याणच्या सुभेदाराची सून उभी केली, नजराणा म्हणून पेश केली, बक्षीस म्हणून. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर ते देखणी कल्याणच्या सुभेदाराची सून उभी केली, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेचा साडी चोळी देऊन सत्कार केला, सन्मान केला, तिला आपल्या आईसारखा सन्मान दिला. त्या कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेत आपल्या आईला बघितलं. हा आमचा राजा आहे. म्हणून जगाच्या पाठीवर अनेक राजे आहेत, पण या राजाची जयंती गावागावात साजरी होते. त्याचं कारण सांगू का? त्याचं कारण एकाच शब्दात सांगतो. शिवरायाच्या जयंतीचं कारण, या जगाच्या पाठीवर अनेक राजे झाले, पण या राजाची जयंती गल्ली गल्ली साजरी होते. त्याचं कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या राज दरबारामध्ये कधी बाई नाचवली नाही, तर बाई वाचवण्याचं काम केलं, म्हणून या राजाची जयंती आज गावागावात साजरी होते. कारण शिव शिवबा वीर शिवबा बहुजन प्रतिपालक असा हा जाणता राजा
शिवाजी छत्रपती माझा असा जाणता राजा शिवाजी छत्रपती माझा.
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. अठरा पगड जातीचे लोक एकत्रित करून स्वराज्याची निर्मिती करणारा माझा राजा, सर्वांना संघटित केलं, एकत्रित केलं. कारण महाराजांच्या लक्षात आलं संघटनेत ताकद आहे. संगम शरणम गच्छामि.
गच्छामि.
संघटित केलं सर्वाले. आता आला तू बाबू, चांगलं बंद करायच्या टायमाला येऊन राहिले आता लोक.
हो
चांगलं आहे. त्याला असं वाटलं बा नाटक होय, अकरा बारा वाजता चालू होते, एखादा अंक संपला असं.
हो
पण तुमच्यासाठीच आपलं आजचं हे विशेष कीर्तन आहे आणि या मंडळीची मला साथ आहे. नाही तर बेटा मी किती खंजेऱ्या वाजवत असन, किती कीर्तन करत असन, किती खंजेऱ्या वाजवत असन, काही कामाचा नाही. डायरेक्ट नाही म्हणते पोटे तोंडा. हे आमची संघटना आहे. हा हार्मोनियम वाजून राहिला, हा माझा सक्का भाऊ आहे नितीन सूर्यवंशी. हा इंजिनियर आहे महाऊर्जा डिपार्टमेंटला, याचं सोलर डिपार्टमेंट आहे. दिवसभर ड्युटी करते, रात्री माझ्यासोबत कार्यक्रमाला राहते. आज लांबचा कार्यक्रम असल्यामुळं मला इथून नागपूर जवळपास साडेचार तासाचा रन आहे. आम्ही साडेतीन पावणे चार वाजता निघालो, काहून तर आठ वाजता कार्यक्रम चालू करायचा आहे म्हणून मी ड्रायव्हरला सूचना दिली, आठच्या पहिले आपण गावात पाहिजे, कोणी स्पीडनं चालवा. तर त्या पोरानं एकशे वीसच्या स्पीडनं गाडी आणली आज. पण इथं आल्यावर आनंद वाटला, कार्यक्रम पावणे आठले लागला. हा सक्का भाऊ आहे. इकडे उजवीकडे बसले हे आशिष दादा निलटकर, सुंदर तबला वाजवतात. हे म्युझिक टीचर आहेत स्कूल ऑफ स्कॉलर्स शाळेमध्ये. याची सकाळी सात वाजता शाळा राहते, हिंगण्याला स्कूल आहे. हे दोघंही सागवान आहे. मी मंदात आड जात आहो भेड्याचं लाकूड. मी काही रिकामचोट गावाले उपद्रव नाही. मी महाराष्ट्र शासनाच्या समाज कल्याण बार्टीमध्ये प्रकल्प अधिकारी पदावर काम करतो. दिवसभर शासनाची सेवा करतो, रात्री जनतेचं काम करतो. काही काही बाया म्हणत असन ह्या महाराज आता कीर्तन करते तर दिवसभर हा हातात काम पाहिजे आणि मुखात नाम पाहिजे. देवही त्याले साथ देते. पांडुरंगही कोणाच्या घरी गेला? ज्यानं कष्ट केले असे संत सावता महाराज.
संत गोरा कुंभार संत जनाबाईच्या घरी गेले. काऊन? संत सो संत नरहरी सोनार.
हो.
आता परवा त्याची पुण्यतिथी साजरी झाली. का बरं? कारण तुझे नामाचा व्यवहार
नामाचा व्यवहार.